ए ए माईक, ए आणि ना मी मला कोण म्हणतात माहितीये का? Yummy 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 yummy. तुम्हाला यमी माहितीये का? आज ते इंगुळकर आहेत ना, इंगुळकर, ते मला दिवसापासून माग लागल्या. मला म्हणतात रिक्षातच बस आणि तुला पिक्चरला नेतो. आणि इंगुळकरने 50 रुपये दिले मला बिस्किट खायला, पण मी खाणारच नाही. ते आमचं ते भारत येत काय, भारत भारत, त्यांना सांगितलं 100 घेता सोड नाही तर डोकं फोड. ऑनलाईन सुद्धा आहे माझं, ऑनलाईन आहे. मी काय काय नाही करत, माझ्याकडे सगळं आहे. अहो आणि ह्यात नुसतं टांगड्या पसरून देऊ का टाळ खायला? अहो मी काय साधी सुधी नाही. मला अंतुल्या बघा आला होता अंतुल्या, पण मी नाही म्हणली त्याला. मी वेटिंगला ठेवला दुसरा. आणि काय बाया सांगायचं, जसा मोदी आला ना बाया तसाच मी त्याला पटवला. ए! मला येडी म्हणताय काय तुम्ही? आणि मी येडी होय? अजिबात येडी नाही मी. फक्त मी कशी आहे, साधी भोळी. आणि येड मला कोणी लावलंय? अरे बाबांनी लावलंय मला येड. साधी आहे का बाबा? हो? तुम्हाला कळत नाही का मी कशी आहे? हा?
मी काय साधी नाही. मी अजिबात भाकरी करीत नाही, नुसती पीठ खाते. मग काय सांगायचं बाय आता? मला लय राग आला. आई माझी माया सागर, तिला तिने जीवनाधार.
आई माझी मायेचा सागर, तिला तिने जीवन आकार.
मायेचा सागर, जीवनाधार, मायेचा सागर, जीवनाधार, आई माझी.
मायेचा सागर, आई माझी, मायेचा सागर, तिला तिने जीवन.
किती केलं तिने मुठभर आई माझी, मायेचा सागर, तिने जीवन आधार.
आई माझी मायेचा
गपरड गपरड, रडू नको, रडू नको. गपरड, खाली गोळी. ए वेडी.
12 दिवस झालं तोंडात नव्हतं धुतलं. शिजूभाऊने पीठ दिलं तेवढंच खाल्लं, उपास मोडून गेला. काय ग, आणि माझी बहीण होती ना, ती आलीच नाही. ती वरी गेली का काय काय माहिती, दादा भाऊलाच माहिती.
ए वेडी, अगं तू कोणाची वेडी आहेस?
आव.
कोणाचं वेड लागलंय तुला? ए अरे गोंधळ करू नका, वेडी नेऊन घेऊन जाईल तुम्हाला. ए वेडे बाई, ही वेडी नसून ही सद्गुरूची वेडी आहे. सद्गुरूची वेडी नव्हे फाडी, सुटली प्रपंचाची आस, देवानची उरले नसे.
आम्ही सद्गुरूची वेडी, मी सद्गुरूची वेडी. सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी, मी सद्गुरूची वेडी. ओहा! झालं कर्माचं मातेर सोडवणी दिदले व्रतार, सोडवणी आले पाच पोर, झाले मी घरबुडी. अरे सद्गुरूची वेडी, मी सद्गुरूची वेडी, वेडी, मी सद्गुरूची वेडी, हे सद्गुरूची वेडी, माझे सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी, मी सद्गुरूची वेडी.
उदास झाले मी मोकळी, आता मला कोणा कळी, सुटली कर्माची साखळी, हिंडू लागले हळूहळी. काय सांगावं महाराज, ह्या पांडुरंगासाठी आम्हाला घरदार सोडून येडीचं सोंग घेऊन फिरावं लागतं. लोकांना ज्ञानाचा बाजार फोडावा लागतो. असे सोंग ढोंग करूनच लोक जागेवर येतात. अशी येडी आहे. झालं कर्माचं मातेर सोडून आले पाच कोण, उदास झाले मी मोकळी, आता मला कोणा कळी, सुटली कर्माची साखळी, हिंडू लागले हळूहळी. सद्गुरूची वेडी मी, सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी मी, सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी बाई मी, सद्गुरूची वेडी, हे सद्गुरूची वेडी मी, सद्गुरूची वेडी. आता कसे करणदार मी पणाचा नाही विचार, विठ्ठला सद्गुरू सदितल्याची पुढे व्हा. सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी,
सद्गुरुची वेडी.
हाताला या लगीन ठरलं या, हे लगीन ठरलं या, माझं लगीन ठरलं या,
डोकं फिरलं या, त्याचं डोकं फिरलं या.
हे लगीन ठरलं या, माझं लगीन ठरलं या.
हे डोकं फिरलं, त्याचं डोकं फिरलं या.
हाताला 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 धरलं या, माझं लगीन ठरलं या.
हे हाताला धरलं या,
हे सद्गुरूची वेडी, मी सद्गुरूची वेडी, सद्गुरूची वेडी, मी सद्गुरूची.